नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती माहिती टू पॉईंट झिरो या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज पाच जुलै, आज दुपारनंतर किंवा संध्याकाळी या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. पाहूयात सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये. तर सातारा, सांगलीचा काही भाग, रत्नागिरी या ठिकाणी आज जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. पुणे, साताऱ्याचा काही भागात देखील आज मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. मालेगाव, धुळे, मनमाडचा काही भाग, इकडे छत्रपती संभाजीनगर, इकडे अहमदनगरचा काही भाग, करमाळा, इंदापूर, बार्शी, जत, पंढरपूर, सांगलीचा काही भाग या ठिकाणी सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. इकडे बीड, जालन्याचा काही भाग, माजलगाव, गेवराई, जळगाव, सिल्लोडचा काही भाग या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. इकडे अकोला, अमरावती या ठिकाणी देखील पावसाचा जोर आपल्याला संध्याकाळी सहा वाजता वाढणार आहे. संध्याकाळी सहा वाजता खास करून वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोल्याचा काही भाग, इकडे लातूर, जालना, बीड, माजलगाव, जळगाव या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.